हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांनी पावसाचा नवा अंदाज वर्तवला आहे. त्यानुसार आजपासून पाच सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात पुन्हा जोरदार पाऊस पडण्याची शक्यता आहे. विशेषतः विदर्भ आणि मराठवाड्यात मुसळधार पाऊस पडेल, तर Kolhapur सह पश्चिम महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. आज सकाळपासून Kolhapur आत पावसाच्या तुरळक सरी झाल्या. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी नऊ पूर्णांक दोन मिलीमीटर पावसाची नोंद झाली आहे. गेल्या चार दिवसांच्या तुलनेत पाऊस वाढल्यानं पंचगंगेची पाणी पातळी पुन्हा अठरा फूट दोन इंचावर गेली आहे, तर जिल्ह्यातील सतरा बंधारे पाण्याखाली आहेत. निसर्ग बदलतोय याचं प्रत्यंतर वारंवार येत आहे. कमी वेळेत प्रचंड पाऊस, मे महिन्यातच ढगफुटीसारखा पाऊस असा अनुभव येत असून हवामानात झपाट्यानं बदल होत आहेत. पंचगंगेनं त्रेचाळीस फुटाची धोका पातळी ओलांडल्यानं Kolhapur जिल्हा महापुराच्या उंबरठ्यावर होता. पण सुदैवानं पावसानं विश्रांती घेतली आणि पंचगंगेची पाणी पातळी कमी होऊ लागली. आज दुपारी बारा वाजता पंचगंगेची पाणी पातळी साडेसतरा फुटावर गेली होती, तर सायंकाळी सात वाजता पंचगंगेची पाणी पातळी अठरा फूट एक इंच झाली होती. गेल्या चार दिवसांच्या तुलनेत मंगळवारपासून पावसाची रिपरिप वाढली आहे. गेल्या चोवीस तासात Kolhapur जिल्ह्यात सरासरी नऊ पूर्णांक दोन मिलीमीटर पाऊस नोंद झालाय. त्यात सर्वाधिक म्हणजे त्रेपन्न पूर्णांक तीन मिलीमीटर पाऊस गगनबावडा तालुक्यात झालाय. आज सकाळपासून ढगाळ हवामान आणि पावसाच्या तुरळक सरी कोसळल्या. दुसरीकडे आजपासून पाच सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढेल असा हवामान अभ्यासक पंजाबराव डख यांचा अंदाज आहे. त्यातही विदर्भ आणि मराठवाड्यात पावसाचा जोर अधिक असेल, तर कोकण, मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रात मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याची शक्यता आहे. त्यामुळं ऐन गणेश उत्सवावर पावसाचं सावट आहे.